नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा शहरात इंदिरा IVF सेंटरचे उद्घाटन, निसंतान जोडप्यांसाठी नवीन आशा. सविस्तर वृत्त. बुलढाणा. बुलढाणा, आता बुलढाणा शहरातील निसंतान जोडप्यांसाठी एक नवीन आशेची किरण उगवली आहे. भारतातील नामांकित इंदिरा IVF सेंटरने आपल्या नव्या शाखेचे उद्घाटन धारनाका सर्क्युलर रोडजवळ मोठ्या उत्साहात केले आहे. या नव्या IVF सेंटरमुळे बुलढाणा आणि आजूबाजूच्या भागातील जोडप्यांना वंध्यत्व उपचारासाठी अत्याधुनिक सुविधा मिळणार आहे. येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे तंत्रज्ञान आणि अनुभवी डॉक्टरांची टीम कार्यरत असेल. त्यामुळे उपचार अधिक प्रभावी होणार आहेत. उद्घाटन प्रसंगी इंदिरा IVFच्या व्यवस्थापनाने सांगितले, "आमचा उद्देश सर्वसामान्यांपर्यंत चांगल्या दर्जाचे उपचार पोहोचविणे हा आहे. बुलढाण्यातील हे केंद्र अनेक जोडप्यांचे पालक होण्याचे स्वप्न पूर्ण करेल, असा आम्हाला विश्वास आहे." या सेंटरमध्ये अत्याधुनिक प्रयोगशाळा, सुसज्ज वातावरण आणि समुपदेशनाची सोय असेल, जे रुग्णांना मानसिक आधार देतील. उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्री भागवत भुसारे, डॉक्टर श्री कैलास झिने, डॉक्टर श्री प्रशांत पाटील आणि डॉक्टर श्री अजित शिरसाट उपस्थित होते. समाचाराचे कॅमेरासमोर डॉक्टर श्री डोंगीराम भारती व डॉक्टर सीमा यांनी IVFचे उद्देश काय आहे हे समजून सांगितले आहे.
नमस्कार, मैं doctor Dhondiram Bharti, senior executive director, Indira IVF, Chhatrapati Sambhajinagar. Maharashtra को हमारे देश का बिजनेस सेंटर कहा जाता है. यहाँ समय के साथ इनफर्टिलिटी का अवेयरनेस भी बढ़ रहा है और IVF जैसे एडवांस ट्रीटमेंट के लिए लोग आजकल हॉस्पिटल जा रहे हैं. यहाँ पे हॉस्पिटल की डिमांड भी काफ़ी बढ़ चुकी है. मैं आज बेहद खुश हूँ कि हमारे इंदिरा आईवीएफ ग्रुप का 29वां सेंटर हम आज बुल्ढाना में चालू करने जा रहे हैं. इस सेंटर के साथ इंदिरा IVF K all over India 150 से ज़्यादा वर्किंग सेंटर्स हो गए हैं. ये सेंटर उस दंपत्ति के लिए उम्मीद की किरण है जो संतान सुख की चाह रखते हैं, बट सफल नहीं हो पा रहे हैं. इस सेंटर्स में हमारे एक्सपर्ट डॉक्टर उचित सलाह के साथ उचित उपचार करेंगे. अब बुल्ढाना के किसी भी पेशेंट को IVF जैसी एडवांस ट्रीटमेंट के लिए दूर शहरों, मुंबई या पुणे जैसे बड़ी सिटी में जाने की जरूरत नहीं पड़ेगी. सारी इनफर्टिलिटी रिलेटेड फैसिलिटी हमने यहाँ पे अवेलेबल करवाई है.
बुलढाणा जिला में कितने सेंटर है?
बुल्ढाना जिला में ये पहला ही सेंटर है और मराठवाड़ा में हमारे पांच सेंटर है, विदर्भा में 7 सेंटर.
मेन ब्रांच कहाँ है?
मेन ब्रांच छत्रपति संभाजीनगर. ये लेवल 1 क्लिनिक है. यहाँ पे स्टिमुलेशन से लेके IUI तक की ट्रीटमेंट यहाँ पे मिलेगी. एम्ब्रियो ट्रांसफर और ओवम पिकअप के लिए पेशेंट्स को संभाजीनगर में आना पड़ेगा.
नमस्ते, मी डॉक्टर सीमा काळे, सेंटर हेड, इंदिरा IVF, Buldhana. आपल्या बुलढाणामध्ये नवीन इंदिरा IVFचे सेंटर सुरू होत आहे, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा. दिवसेंदिवस इन्फर्टिलिटीच्या, वंध्यत्वाच्या केसेस वाढतच चालल्या आहेत, परंतु IVFच्या माध्यमातून आपण त्याच्यावर उपचार करू शकतो आणि पालकत्वाचे सुख मिळवू शकतो. इंदिरा IVF आपल्याला एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज अवेलेबल करून देतो, म्हणजे जसे की IUI, IVF, ICSI, PGTA, RI Whitney system यासारखे सगळे प्रगत तंत्रज्ञान आपल्याकडे अवेलेबल आहे. या उद्घाटनाच्या निमित्ताने आम्ही 30 मे पर्यंत मोफत सल्ला व मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी ज्या जोडप्यांना वंध्यत्वाची समस्या आहे, त्यांनी या शिबिराचा जरूर लाभ घ्यावा.